महाप्रसाद घेताना धक्का लागल्यावरून तरुणाची हत्या, आर्णी येथील घटना, अल्पवयीन मारेकऱ्यासह दोघे ताब्यात. महाप्रसाद घेत असताना धक्का लागल्याच्या क्षुल्लक कारणावरून वाद घालून एका तरुणाला 4 ते 5 जणांनी विटेने बेदम मारहाण केली. या मारहाणीत गंभीर तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना आर्णी शहरातील संभाजीनगर परिसरात रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजताच्या सुमारास घडली. बादल केशव टाले, वय 23 वर्ष, राहणार कंबलपोश लेआउट, आर्णी असे मृत तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी आकाश भीमराव डोईफोडे, वय 28 वर्ष, राहणार संभाजीनगर, आर्णी यांच्यासह एक अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार आर्णी शहरातील संभाजीनगर परिसरातील रविवारी सायंकाळी राजे संभाजी बालगणेश मंडळाने महाप्रसादाचे आयोजन केले होते. यावेळी बादल टाले हा महाप्रसाद घेण्यासाठी गेला. मात्र बादल हा मद्यप्राशन केलेला असल्याने तेथे येणाऱ्या जाणाऱ्यांना शिवीगाळ करत होता. त्यामुळे आकाश डोईफोडे हा बादलकडे तू शिवीगाळ कुणाला करत आहे असे विचारण्यासाठी गेला. याचवेळी बादलचा आकाशाला धक्का लागला. त्यानंतर दोघांमध्ये शिवीगाळ व मारहाण सुरू झाली. संतापाच्या भरात विटेने हल्ला चढविला. या हल्ल्यात तो रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. ही बाब महाप्रसादाचे आयोजन करणाऱ्यांच्या आणि नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी बादलला त्याच्या तावडीतून सोडविले. तसेच तात्काळ उपचारासाठी आर्णी येथील ग्रामीण रुग्णालयात नेले. यावेळी डॉक्टरांनी बादलला मृत घोषित केले. या घटनेची तक्रार मृतकाचा चुलत भाऊ आकाश ठोंबरे, वय 24 वर्ष, राहणार कंबलपोश लेआउट, आर्णी याने पोलिसात दिली. त्यावरून आर्णी पोलिसांनी मारेकरी आकाश डोईफोडे आणि एका अल्पवयीन मुलावर भारतीय न्याय संहितेचे कलम 103, 352, 115(2), 3, 5 नुसार गुन्हा दाखल करून आरोपींना अटक केली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर दानडे हे करीत आहेत.